हाय हॅलो नमस्ते, मी सुवर्णा तुमचं खूप खूप स्वागत करत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज सकाळी सहा वाजताच मोटर चालू केली होती पाण्याची, कारण की पाणी सारखं पाण्याचा सारखा उपसा होत आहे, त्याच्यामुळे पाणी जास्तीत जास्त एक ताससुद्धा नाही चालत, एक तास तर खूप चालला, अर्धा तासही नाही चालत. त्याच्यामुळे जसं जसं पाणी येईल तसं तसं थोडं थोडं करून पीक भरावं लागतं. तर सकाळीच इथे मी मोटर चालू केलेली आहे आणि मेथी सुकली होती, तर इथे मी मेथी पेरलेली आहे ना मी, तर त्याला पाणी देऊन घेतलेले आहे. आणि पुन्हा उपसा झाला तर मग बंद मोटर बंद करून मी घरी आलेली आहे. घरी येऊन चहा घेतलेला आहे. चहा घेताना आईशी बोलत होती मी, तरी तर मला चहा घेऊन झालेला आहे आणि मी तेच मी लगेच स्वयंपाकाला लागली. आई करत होती, आईला म्हटलं हो बाजूला मी करते. तर मग रात्री मी भात केला होता ना नुसताच, कारण की दुसरा भाऊ पण जेवायला नव्हता, बाहेर गेला होता, तर आम्ही फक्त मसाले भात रात्री केला होता, तर तोच उरलेला होता त्यातला काही. आणि ते मी टोमॅटोची चटणी आणि शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे आणि चपातीचं पीठ आईने मळून ठेवलेलं आहे, मी चपात्या करणार नंतर. तर इथे मी भात फ्राय करून घेत आहे. त्याचबरोबर मी आईशी काहीतरी बोलत पण होती. तर इथे माझा स्वयंपाक झाला सकाळी आणि मला वाटतं भांडी वगैरे आवरल्याच्या नंतर आम्ही तिथे रस्त्याच्या बाजूलाच आमचं घर आहे, जो मेन रोड आहे ना त्याच बाजूला आमचं घर आहे. तर आम्ही बसलो होतो असंच बोरीच्या झाला झाडाच्या तिथे थोडी सावली होती, तिथे बसलेलो होतो. सकाळी पाणी वगैरे भरून घेतलेलं होतं, कपडे वग कपडे बाकी होते, भांडे वगैरे घासलेत नाही, भांडी वगैरे पण नाही झालेली इथे, तर भांडीही घासायचे आहेत, कपडे धुवायचे आहेत. तर इथे माझी कामं चालूच आहेत घरातली. तर सगळे कपडे वगैरे झाल्यानंतर उत्कर्षला बोललं हे घरात ठेव, तर उत्कर्ष त्याच्याबरोबरच खेळत होता तिथे. त्याला सांगितलं होतं ठेव, तर तो लागून उचलता येत नव्हतं म्हणून असंच गोल गोल फिरवत तो इकडे तिकडे खेळत होता. तरी ते झाल्यानंतर आम्ही त्याच्यानंतर आराम केला दुपार दुपारच्या नंतर. आणि आता साधारण चारच्या आसपास आई बोलली आपण सारवण घेऊया, कारण की सारं उखणलं आहे. उखणलं म्हणजे सारवण पहिलं गेलेलं होतं ना, ते आता खराब झालेलं होतं, म्हणजे उखणलं होतं, आमच्याकडे उखणलं बोलतात. तर बाजूचे तर चुलती चुलती समोर जो डाव्या साईडला बंगला आहे ना, तो माझ्या चुलत्याचा आहे, जो दोन नंबरचा चुलता आहे तो. तर त्या चुलत्यांच्या घरी गाया वगैरे आहेत, दोन गाया आहेत वाटतं बहुतेक. मी नाही कधी गेली तिकडे, कारण की माझे वडील वारले म्हणजे वारले त्याच्या आधी खूप वर्ष आधी माझ्या वडिलांना वडील आणि आईला त्याच्या माझ्या चुलत्याच्या चुलता आणि एका त्यांच्या मुलाने वडिलांना मारलं होतं, म्हणजे हाफ मर्डर केस झाली होती. तर त्या टायमापासून मी माझ्या कोणत्याही चुलत्याबरोबर, आत्याबरोबर, कोणाबरोबरही मी रिलेशन ठेवलेलं नाही आहे, कारण की त्यावेळेस आम्हाला कोणीही मदत केली नव्हती. त्याच्यामुळे मी कोणत्याही चुलत्याच्या, आत्यांच्या आणि कोणाच्याच घरी जात नाही आणि मी कोणाशी बोलतही नाही. आणि इथे आमची माझे जवळचे कमी आणि दूरचे जास्त लोक आहेत. तर असो, प्रत्येकाच्या घरी असतंच हे आणि प्रत्येकाच्या आयुष्यात असतं, तर ते असू द्या. तर इथे मी त्या आईने त्यांच्याकडून शेण घेतलं होतं, तर म्हटलं आईच घेत होती सारवण, म्हटलं की नको तू घेऊ, तर म्हटलं नाही नाही मी घेते, तसंही मला येतंच, कारण लग्नाच्या आधी मी खूप म्हणजे मी करायचीच. आई शेतात वगैरे कामाला जायची ना, तर तिला येईपर्यंत मी सारवण वगैरे करून ठेवायची. तर आईला म्हटलं नको तुझं कंबर दुखतंय मी घेते. तर आईने मला मिक्स करून दिलं आणि मग मी पटपट झाडणीने लक्ष्मी, झाडणी पण बोलतात आमच्या इकडे आणि लक्ष्मी पण बोलतात, तर जुनी लक्ष्मी होती त्याने पटपट सारवण करून घेतलं आम्ही दोघींनी, त्याच्यामुळे ते पटकन झालं. तर गाव गावच्या ठिकाणी शक्यतो घराच्या पुढ्यात लादी वगैरे किंवा सिमेंटचं कोबा वगैरे केलेलं नसेल तर शक्यतो सारवणच घेतात. आणि सारवण कितीही फरशी वरांडा सिमेंटचा असेल ना तरीसुद्धा सारवण घेतल्यानंतर जो खरा फील येतो ना तो इतर गोष्टींनी कुठेही येत नाही. आता हे सारवण घेतल्याच्या नंतर मस्त याच्यावर रांगोळी काढली ना तर अजूनही सुंदर शोभा येईल. आणि पहिल्यापासूनच आमच्या घरी मी हे करतच होती. अगदी ग ह्या घराच्या आधी आमचं गावात घर होतं ना बाराबाबळी गावामध्ये, तर तिथे ज्या भिंती होत्या ना त्या शाडू मातीने सारवायच्या होत्या. म्हणजे भिंतीला शाडू माती जी पांढरी माती असते ना ती मिक्स करून त्या भिंती लेपन, त्याच्यावर लेपन करून म्हणजे श पोचारा पोचारा बोलतात त्याला, शाडू मातीचा पोचारा द्यायचा द्यावा लागायचा. तर तेही दोन रूम होत्या, पुढे मस्त अंगण वगैरे होतं, त्याच्याही पुढे छोटंसं अंगण होतं अजून, म्हणजे मेन म्हणजे एक आता त्या घराचं शब्दात नाही सांगू शकत, पण जे होतं ते जुन्या काळचं घर होतं. तर तिथेही मी करायची अगदी कॉलेजहून आल्यानंतर, शाळेतून अगदी शाळेतून आल्याच्या नंतरसुद्धा, नंतर कॉलेजला जायची ना त्याच्यानंतरसुद्धा. तर हे चुलत्याचं घर आहे, समोर चुलती बोलत आहे. तर त्या लोकांनी घरं बांधलेली आहे. त्याच्या पलीकडे जो बंगला आहे तो आत्याचा आहे, त्याच्या पुढे त्या चुलत्याचा आहे, ह्या चुलत्याच्या पुढे गेल्यानंतर दुसऱ्या चुलत्याचा आहे आणि त्याच्याही पुढे गेल्यानंतर त्याच्या दुसऱ्या चुलत्याचा आहे. म्हणजे असे मला माझे वडील धरून पाच चुलते आहेत आणि तीन आत्या आहेत, असं मोठं कुटुंब आहे. पण मी या कोणाच्याही दारात जात नाही, कारण तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. आणि ते माझं सारून झालं आहे, तर उत्कर्ष मला म्हणतो तर मम्मा तुझ्या हाताचा वास कसा येतो, तर मी त्याला म्हटलं अरे खूप छान येतो. म्हणतो नाही मम्मा या हाताचा वास गंध येतो. म्हटलं नाही, मला सवय आहे त्याची आणि मला हा वास आवडतो, असं काही नाही की हाताचा वास येतो.
तर ह्या गोष्टी चालतच असतात. आणि हे एक आयुर्वेदिक म्हटलं तरी चालेल, औषधी म्हटलं तरी चालेल. तर मला ह्या गोष्टीमध्ये आनंद येतो, मला ह्या गोष्टींचं कधी वाईट वाटत नाही. अगदी शेतात काम करण्यापासून सगळ्या गोष्टी मला खूप आवडतात. आणि कोरोना काळात आम्ही खूप वाईट दिवस पाहिलेले आहेत. कोरोना काळात आमचं सर्वस्व गेलेलं आहे. जेवढं आम्ही इतके वर्ष कमवलं होतं तेवढं कोरोना काळात आम्ही सर्व गमावलेलं आहे. त्याच्यानंतर खरं तर कोरोना काळानंतरचंच आयुष्य जे सुरुवात झाली ती खऱ्या आयुष्याला सुरुवात झाल्यासारखी आम्ही नव्याने परत आयुष्य जगायला सुरुवात केली आणि नवीन उमेदीने परत कामाला लागलो आणि आता इथपर्यंत आहोत. नव्याने आयुष्य जगत असताना आम्हाला खूप आनंद होतो. इथे माझी आई आहे. माझे वडील जाऊन साधारण आता तीन वर्ष झालेले आहेत. ते कोरोना काळातच गेलेले आहेत. ज्यावेळेस ऑक्सिजनची कमी झाली होती त्याच वेळेस ऑक्सिजनच्या कमीमध्येच माझे वडील गेलेले आहेत. आणि आमच्या पूर्ण घरालाच कोरोना झाला होता. पण माझ्या वडिलांना खूपच जास्त झालं होतं, त्याच्यामुळे ते हॉस्पिटलाइज झाले होते.
आता आपली सुट्टी संपली. नाही तुला
त्यातच ते ऑक्सिजनच्या कमीच्या वेळेस ते गेलेले आहेत. तर वडील गेल्यानंतर आम्हाला वडिलांची खूप कमी जाणवते.
नाही का व्हिडिओ आहे ना, व्हिडिओ टाकून घेऊन जाऊ.
तर असो, आम्ही कधी स्वतःला ना त्या गोष्टीमुळे
संपली ना आता सुट्टी आपली. आपण आता कोणत्या सुट्टी दिवस दिवाळीच्या सुट्टीत असं जास्त दिवस ना, त्याच्यामुळे दिवाळी सुट्टीत अक्काला घेऊन
वडिलांची कमी आम्ही कुणाला अशी कधी दाखवून देत नाही. आम्ही तेवढंच मजबूतीने सगळ्यांना सगळ्या परिस्थितीशी तोंड देऊन
येशील ना तू?
तोंड देतो. तर असो, वडील गेले पण त्यांची आठवण खूप येते. आता वडील गेलेले आहेत, त्याच्यामुळे मग ना शक्यतो यावेळेस पहिल्यांदा मी इतके दिवस माहेरी राहिलेली आहे की आईला आपला सहवास भेटावा आणि आपल्याला पण आईचा सहवास भेटावा यासाठी.
दिवाळी सुट्टीत घेऊन जाऊ. त्यावेळेस कोणतं पीक असतं ग हा?
तर इथं आम्ही चहा पिऊन झालेला आहे संध्याकाळचा. सारवण झाल्याच्या नंतर आम्ही चहा वगैरे घेतला आणि मग गवारीच्या शेंगा तोडायला गेलो, कारण की आई तोडून ठेवते, म्हणजे दुसऱ्या दिवशी बाजारला वगैरे जायचं असेल विकायला तर आदल्या दिवशीच ती तोडून वगैरे ठेवते आणि भाजी भाजी वगैरे असेल तर ती दुसऱ्या दिवशी कापते. तर इथे मी आईला गवार पेरू गवार लावून दिलेली आहे. तर तिथे गे पहिलं घेवडा होता तिथे, पण घेवडा ना मुंग्यांनी पूर्ण खाऊन टाकला आणि त्याला पीकही आलं नव्हतं. तर त्या घेवड्याच्याच याच्या सऱ्या होत्या, तर त्याच आम्ही खुरपून अगदी नीट केल्या, त्यांना जरा व्यवस्थित आकार वगैरे दिला आणि त्याचेच दोन तीन खांड बनवून मी स्टेप बाय स्टेप गवार आणि ह्या गवारीमध्येच मी धने लावलेले आहेत. एक साईडला गवार पेरे लावलेली आहे आणि एका साईडला मी धने असे बुचके बुचके म्हणजे छोटे छोटे असे कुठे कुठे असे लावलेले आहेत. आता जेव्हा येईल तेव्हा दिसेल कसं लावलं ते. आता गवार तर उगवलेली आहे आणि स्टेप बाय स्टेप खांड लावलेले आहे जेणेकरून पाणी पुरावं. आणि आता ही गवार आहे, ही आईने लावलेली आहे, थोडीशीच लावलेली आहे. इथे भेंडी थोडीशीच लावलेली आहे. वरच्या का याच्यामध्ये शेतामध्ये मेथी, शेपू, धने वगैरे सगळं होतं, वांगे वगैरे. पण आता त्यांना पाणी पुरत नसल्यामुळे वरच्या वरच्या ह्याच्यातलं पा पाणी बंद केलेलं आहे आणि अगदी खालच्या या छोट्याशा याच्यामध्ये सध्या चालू आहे, कारण की पाणी खूप असं पुरत नाही आहे. थोडं थोडं करून असं थोडं थोडं करून द्यावं लागतं. तर इथे छोटीशी गवार माझी दिसती आहे आणि उत्कर्ष तिकडे पाणी खेळतोय ना. अगं तो छोटा पाईप आहे ना, त्याच पाईपने पा भरतो, कारण की जास्त फोर्समध्ये पाणी नसतंच. आता उन्हाळ्याच्या शेवट शेवट आहे तरीसुद्धा यांच्याकडे पाणी आहे, म्हणजे खूप नशिबाची गोष्ट आहे. कारण की इथल्या बहुतेक लोकांच्या बोरचं पाणी गेलेलं आहे आणि आईच्याच आईच्या त्यांच्याच बोरचं पाणी अजून आहे, जिथे आईच्या घरूनच खूप लोक पिण्यासाठी पाणी घेऊन जातात, जेणेकरून पिण्याचं तरी भागतं. बाकी याच्या आधी तर खूप काळ असा होता की आम्हाला खूप लांब फिरून फिरून पाणी घेऊन यावं लागायचं, पण नशिबाने आता इतकं भेटलंय ना, तर यातच आम्ही खूप खुश आहोत. आता वडील गेल्याच्या नंतर आम्हाला शेती वगैरे सर्व भेटलं, पण ते पाहायला आमचे वडील राहिले नाही. तर इथे आई संध्याकाळी भावाने आंबे आणले होते, तर इथे आमरस करते. आणि हा माझा ब्लॉग इथेच संपणार आहे, कारण की याच्या पुढे मी काही शूट केलेलं नाही आहे. इथे मी जेवण बनवणार आहे पुढे आणि आई आमरस करणार आहे. आईचे पाय खूप दुखत असतात, त्याच्यामुळे आईला खूप सारं काम जमत नाही. तर आई इथे आमरस करून आमरस करून फ्रीजमध्ये ठेवून देईल आणि त्याच्यानंतर मी गवारीची भाजी करणार आहे आणि चपात्या करणार आहे. आणि त्याच्यानंतर अजून काय करायचं ते आई सांगेल तसं मी करणार आहे. तर आजच्या ह्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला जे काही दाखवलं, जे ते तुम्हाला जर आवडलं असेल, आमचं आयुष्य आमचं आयुष्य खूप साधं सिंपल आहे, आवडलं असेल तर लाईक करायला विसरू नका.